नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule जिल्ह्यातील शिरपूर शहरात यात्रा उत्सवाच्या काळात दहशत माजवणाऱ्या टवाळखोर व सराईत गुन्हेगारांवर शिरपूर शहर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. खेळणी दुकान लावण्यावरून दोन गटांमध्ये झालेल्या वादातून तुफान हाणामारी झाली होती. या घटनेत तलवारी व धारदार शस्त्रांचा वापर झाल्याने 3 ते 4 जण गंभीर जखमी झाले. या प्रकारामुळे यात्रा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शिरपूर शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित आरोपींना अटक केली. ज्या ठिकाणी हा वाद झाला त्याच परिसरातच संध्याकाळी आरोपींची भर बाजारात धिंड काढण्यात आली. ज्या भागात दहशत होती त्याच भागात धिंड काढून आरोपींचा माज पोलिसांनी उतरविल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.